हॅलो फ्रेंड, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. तर शिवन्याला आता 4 मंथ कंप्लीट झाले. मग मला चला थोडीशी व्हिडिओ घेऊ. तर 4 मंथ पूर्ण झाली तिला आणि पाचवा लागला आहे, म्हणजे पाचवा स्टार्ट झाला आहे. तर तिचे थोडेसे फोटोशूट पण करणार आहे मी. तर सिम्पलच डेकोरेशन करणार आहे मी तिचं, कारण की इथं आली होती त्यावेळेस पण 3 मंथ कंप्लीट झाली होती तिला, तर त्याची पण व्हिडिओ मी टाकली होती. आणि आता 4 मंथ पण कंप्लीट झाले, म्हणजे मला येऊन महिना झाला, 1 महिना झाला सासरी येऊन. तर चला तिचे 4 मंथ कंप्लीट झाल्याचं थोडंसं फोटोशूट करते मी. तर आता हळूहळू स्टेप बाय स्टेप एक एक करू राहिले मी. तर अजून पण कंप्लीट नाही झालं, तर अजून कंप्लीट करायचं आहे मला. आणि पिल्लूचं पण आवरायचं आहे. तर इकडे थोडेसे काही गुलाबाचे फुलं होते, मग ते पण म्हणजे ठेवले थोडेसे. तर आता पिल्लूचं आवरून झालं आहे आणि पिल्लूला मस्तपैकी असा ड्रेस पण घातला आहे. आणि आता चला पिल्लू, ए शिवन्या, काय चालू आहे तुझं? काय चालू आहे? काय करती तू? का करती? काय चालू आहे? तोंडात हात घालती? तर चला मस्त असा ड्रेस घातला आहे तिला. तर आता शिवन्याला पण आणलं आहे मी इथं आणि असं साधं सिंपल तिचं 4 मंथ पूर्ण झाले तर त्याचं डेकोरेशन केलं आहे. काय करते पिल्लू? तुला किती महिने कंप्लीट झाले? किती मंथ कंप्लीट झाले तुला? ए पिल्लू, ए पिल्लू. तर शिवन्याला 4 महिने पूर्ण झाले आणि आता पाचवा लागला. हा हो, ओ काय चालू आहे? काय चालती? रडू राहिली तू का रे पिल्लू? नेमकं झोपातून उठली ती बी आत्ताच, म्हणून थोडीशी येड्यावानी करतीये. हाय ना पिल्लू बाबा, झोप नाही झाली तुझी? हा, पिल्लू झोपातून उठलंय, हा त्याच्यामुळे थोडीशी येड्यावानी करतीये. हा चिडचिड करती. हो काय? आणि त्यानंतर मी तिला इकडे आणलंय आणि मस्त ती पण <laughs> झोपातून उठली ना ती, त्याच्यामुळे ती आळ्यापिळ्या देतीये. हा पिल्लूची झोप झाली, झोपातून उठलं पिल्लू. हा तर इकडे 4 मंथ कंप्लीट असं नाव काढलं आणि इकडे मॉम डॅड आणि इकडे मी, मी म्हणजेच पिल्लू म्हणजे शिवन्या. हा आहे ना पिल्लू बाबा? हा बरं नाही नाही, थोडीशी चिडचिड करते ती, कारण झोपेतून उठली ना आत्ताच, आत्ताच झोपेतून उठली, आत्ताच झोप झाली. हा पिल्लूची कशी चिडचिड करतीये. चिडचिड नाही करायची पिल्लू, आळस पण देते ती, है ना. शिवन्या कोणाचं नाव आहे? शिवन्या. तर अशा प्रकारे साधं सिंपलच मी डेकोरेशन केलं आहे, लय सजावट पण नाही केली. तर थोडीशी फुलं होते ते डेकोरेशनला ठेवले आणि तांदूळ आणि मुगाच्या डाळीचं थोडंसं डेकोरेशन केलं आहे. काय रे पिल्लू? ए शिवन्या, पिल्लू.
तर चला, साधं सिंपल केलं आहे डेकोरेशन. तर अशा प्रकारे तिचं साधं सिंपल डेकोरेशन केलं आहे. 4 मंथ कंप्लीट. पिल्लू कसं खेळत आहे. आणि इकडे मॉम डॅड थोडंसंच काढलं होतं, तर माशीने थोडं पांगून पण दिलं आहे स्विलिंग. आणि इकडे मी, मी म्हणजे शिवन्या. हा, ओ ओ, काय करते रे तू बाबा? काय रे सोन्या, काय झालं? काय झालंय? काय आहे? तर शिवन्याला 4 मंथ पूर्ण झाले आणि आता पाचवा स्टार्ट झाला. हा, तर शिवन्याला आता पाचवा महिना सुरू झाला आहे. हा, हो. तर पिल्लूचं मस्त असं डेकोरेशन पण केलं आहे. तर अनु सोनू तिला थोडं नादी लावते आहे, कारण ती झोपेतून उठली ना, थोडी चिडचिड करतीये, त्यामुळे अनु सोनू पण तिला म्हणजे थोडंसं नादी लावते. कोण आहे पिल्लू? अनु दीदी आहे. अनु दीदी आहे ना? शिवन्या अनु दीदीकडे पाहती काय? अनु दीदीकडे बघती. <laughs> अनु दीदीकडे बघती. तर चला, साधं सिंपल असं डेकोरेशन केलंय मी पिल्लूचं. 8:30, 8:45 वाजले आणि इकडे माझा स्वयंपाक करून पण झाला. आणि आज मस्तपैकी काळी बटाट्याची भाजी बनवली मी, कारण काळ्या भाज्या मामांना खूप आवडतात, त्यामुळे मग मस्त अशी काळी बटाट्याची भाजी बनवली आहे. हे बघा. आणि मामांना भाजीसोबत, म्हणजे काळ्या भाजीसोबत बाजरीची भाकर पण आवडते आता मामांना, तर बाजरीच्या भाकरी पण केल्या आहे आणि काही चपात्या पण बनवल्या आहे. हे बघा.